नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातील सगळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला गरुड मंडप पुन्हा एकदा उभारण्यात येत आहे. तर या संदर्भात माहिती घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आता आपण बघतो की महालक्ष्मी मंदिरामध्ये मणिकर्णिका असो किंवा गरुड मंडप असो, याच्या पुनर्बांधणीचं काम सुरू केलेलं आहे. मग गरुड मंडपाचं ऐतिहासिक, धार्मिक आणि पौराणिक महत्व काय आहे?
हा, गरुड मंडपाच्या आपल्याला तिन्ही अंगाने जर विचार केला तर पहिल्यांदा आपण गरुड मंडपाच्या ऐतिहासिक संदर्भ पाहू. हा गरुड मंडप म्हणजे महालक्ष्मी मंदिराच्या रचनेचा मूळ भाग नव्हे. महालक्ष्मीचं जे पाषाणी मंदिर आहे ते मंदिर मूळतः पश्चिमाभिमुख होतं आणि महाद्वारातून त्या मंदिरामध्ये येण्यासाठी प्रवेशद्वार होतं. करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मूर्तीच्या मस्तकावर असलेल्या नागलिंग योनी या रचनेवरूनच तिची मूर्ती पश्चिमाभिमुख असायला पाहिजे आणि मग ते मंदिर पश्चिमेकडेच मुख करून होतं आणि उरलेल्या दक्षिण आणि उत्तर या दोन बाजूने त्याला येण्यासाठी प्रवेशद्वार होतं. त्या मंदिरामध्ये, या दगडी प्राचीन मंदिरामध्ये तीन मंडपाचं अस्तित्व आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. पहिला जो गणेश मंडप म्हणून ओळखला जातो, त्यानंतर मध्य मंडप आहे आणि त्यानंतर मंदिराचा अर्ध मंडप म्हणून तिसरा मंडप आपल्याला या दगडी रचनेमध्ये पाहायला मिळतो. साधारणपणे 17व्या शतकाच्या मध्यंतरीच्या काळामध्ये करवीर संस्थानाचे कारभारी दाजी पंडितराव यांनी या महालक्ष्मीच्या दगडी मंदिराच्या समोरच्या बाजूला एक लाकडी मंडपाची निर्मिती केली. तो हा गरुड मंडप. याला गरुड मंडप म्हणण्याचं कारण असं की मंदिर रचना शास्त्राप्रमाणे करवीर निवासिनी महालक्ष्मीचं मंदिर हे पूर्णपणे मंदिर रचना शास्त्राचा विचार करून उभारण्यात आलेलं आहे. कुठल्याही देवतेच्या मंदिरामध्ये त्या मंदिराची उत्सव मूर्ती जेव्हा मंदिरातून बाहेर परिक्रमेसाठी बाहेर पडते, ती परंपरा जिथं जिथं आहे त्या प्रत्येक ठिकाणी ती पालखी पुन्हा मंदिरात विराजमान होण्यापूर्वी काही विसाव्याचं स्थान म्हणून एका चबुतऱ्याची निर्मिती केलेली आपल्याला अनेक दक्षिण भारतीय मंदिरामध्ये पाहायला मिळते. ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आपल्याला सदर पाहायला मिळते. तसं करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मंदिराची जी सदर आहे ते सदर सिंहासन म्हणून त्याची जी ओळख आहे त्या त्या सदरेच्या पूर्व दिशेला करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मूर्तीकडे तोंड करून असलेला नमस्कार मुद्रेतला गरुड विराजमान झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा गरुड आणि त्या गरुडावरती असलेले हे सिंहासनाची सदर म्हणजे या महालक्ष्मीच्या मूर्तीचा मूळ अलंकार. महालक्ष्मी मंदिराची पालखी जेव्हा मंदिरातून प्रदक्षिणेसाठी बाहेर पडते आणि प्रदक्षिणा पूर्ण करून जेव्हा मंदिरात जाते तेव्हा पुन्हा मंदिरात जाण्यापूर्वी तिथे जिथं विराजमान केली जाते त्या स्थानाला सदर म्हटलं जातं.
मग भक्तांना उन्हाचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून करवीर संस्थांच्या दाजी पंडितराव नावाच्या कारभारीने हा गरुड मंडप उभा त्याचा कालखंड साधारणपणे 1834 ते 1860च्या दरम्यानचा सांगितला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
या कालखंडामध्ये या गरुड मंडपाची निर्मिती झाली. पण या गरुड मंडपाची निर्मिती होत असताना करवीर निवासिनीचा शेकडो वर्षापासूनचा होत असलेला किरणोत्सव याची अतिशय काळजीपूर्वक नोंद घेऊन त्याप्रमाणे या गरुड मंडपाची रचना केली. या गरुड मंडपाच्या कमानीतून सूर्याचे प्रकाश किरण, मावळत्या सूर्याचे प्रकाश किरण देवीच्या चरणापर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही अडथळा येऊ नये त्यासाठी अत्यंत बारकाईनं त्या काळामध्ये अभ्यास करून या गरुड मंडपाची निर्मिती केली गेली.
हम्म, हम्म.
आणि म्हणून गरुड मंडपाच्या निर्मितीनंतर सुद्धा करवीर निवासिनी महालक्ष्मीचा किरणोत्सव हा सुरळीतपणे चालू झाला.
हम्म.
नंतरच्या काळामध्ये नगर विकास झाला, अनेक मोठ्या मोठ्या इमारती उभा राहिल्या, वातावरणामधलं प्रदूषण वाढलं, त्याच्यामुळे किरणोत्सवात अडथळे निर्माण झाले. हे सगळे अडथळे हा सगळा अलीकडच्या काळातला भाग आहे. पण ज्या काळात गरुड मंडप निर्माण केला गेला 17व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये, त्या काळामध्ये किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं व्यवस्थित व्हावा याचा काटेकोर अभ्यास करून या गरुड मंडपाच्या कमानीची मांडणी आणि रचना केली.
हम्म. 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 हम्म, हम्म.
गरुड मंडपासाठी अतिशय उत्कृष्ट असे सागवानी खांब वापरले गेले, लाकडी खांब वापरले गेले. पूर्वीच्या काळातली गरुड मंडपाची छायाचित्र उपलब्ध आहेत. त्यावेळेला गरुड मंडपावरती साध्या कौलारू घरासारख्या खापऱ्या होत्या.
हम्म.
नंतरच्या काळामध्ये त्याच्यावरती वेगळ्या प्रकारची चांगली कौलं, आकर्षक प्रकारची कौलं पुन्हा बसवण्यात आली. गरुड मंडपाची सुधारणा बऱ्याच वेळेला झालेली आहे.
हम्म, हम्म.
पण जेव्हा मनकर्णिकेच्या पुनरुज्जीवनाचं काम सुरू होतं त्यावेळेला मंदिराचं निरीक्षण करत असताना त्या गरुड मंडपामध्ये बसवण्यात आलेल्या फरशा काढून खाली जमीन मूळ फरशीच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला.
हम्म. हम्म.
त्यावेळेला लक्षात आलं की यावरती फरशा लावल्यामुळं गरुड मंडपाचे खांब तळातूनच कमकुवत व्हायला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
आणि मग पुरातत्व खात्यानं आणि कोल्हापुरातल्या काही तज्ज्ञांनी त्याचा बारकाईनं अभ्यास केल्यावर लक्षात आलं की हे जर असंच चालू राहिलं तर काही कालावधीतच किंवा अल्प काळातच गरुड मंडपाला खूप मोठं नुकसान होईल.
हम्म, हम्म. बर, मग ह्या गरुड मंडपाचं नाव गरुड मंडपच का ठेवण्यात आलं?
आणि
म्हणजे यामागे काही पौराणिक कथा किंवा मान्यता आहे का?
करवीर महात्म्यामध्ये या संदर्भात एक अतिशय सुंदर कथा आहे. करवीर निवासिनी महालक्ष्मीनं इथल्या असुरांचा वध केला आणि ज्यावेळेस त्या सिंहासनावर विराजमान झाल्या त्यावेळेला करवीर निवासिनी महालक्ष्मी या उत्तरेहून करवीरात आल्या असं मानलं जातं.
हम्म.
आणि इथं आल्यानंतर या स्थानातले मूल निवासी असलेले नाग लोक महालक्ष्मीच्या दर्शनासाठी इथं आले. महालक्ष्मीच्या वाहन सिंह जरी असला तरी महालक्ष्मी बरोबर गरुड विराजमान होता आणि त्या गरुडामुळं हे नाग लोक घाबरले. करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या अंबाबाईच्या लक्षात आलं की माझे भक्त माझ्या दर्शनासाठी येतात, पण समोर गरुडाला बघून ते घाबरतात. त्या महालक्ष्मीनं त्यांना अभय दिलं आणि वरदान दिलं की या करवीर क्षेत्रामध्ये नागांना गरुडापासून भय असणार नाही, तेव्हा तुम्ही निर्धास्तपणे माझ्याकडे या आणि माझं दर्शन घ्या. त्याच्यामुळे समोर गरुड असताना सुद्धा, त्यांचं पिढीजात वैर असताना सुद्धा नाग लोकांनी जगदंबेचं दर्शन घेतलं आणि तिला वंदन करून तिची आज्ञा मागितली. त्यावेळेला जगदंबेनं त्यांना आदेश दिला की आपण आपापल्या स्थानी जा, ज्या ज्या ठिकाणी तुमचं विषपतन होईल त्या त्या ठिकाणी तुमच्या नावाचं तीर्थकुंड निर्माण होईल. आज कात्यायनीच्या डोंगरामध्ये आपल्याला जे तीर्थकुंड पाहायला मिळतं, अमृतकुंड, ते जगदंबेचं दर्शन घेऊन परतणाऱ्या अनंत नावाच्या नागाचं विष ज्या ठिकाणी पतन झालं अशा ठिकाणचं ते तीर्थकुंड. तर नागाची 9 कुळं जगदंबेचं दर्शन घेऊन ज्या ज्या ठिकाणी आपापल्या स्थानी गेली त्या त्या ठिकाणी त्या नागाच्या नावानं तीर्थकुंड निर्माण झाली. अर्थात या दंतकथा जरी असल्या तरी करवीर क्षेत्रातल्या अनेक जलाशयांच्या निर्मितीला एकच सूत्रामध्ये बांधण्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या कथा पुराणकारांनी रचलेल्या आहेत. आणि ही गरुड मंडपाच्या निर्मितीच्या संदर्भातली अतिशय सुंदर पुराण कथा आपल्याला करवीर महात्म्यामध्ये वाचायला मिळते. हा झाला गरुड मंडपाचा पौराणिक संदर्भ. गरुड मंडपाचा ऐतिहासिक संदर्भ आपण पाहिला, पौराणिक संदर्भ आपण पाहिला आणि गरुड मंडपाचं धार्मिक महत्व. तर कोणत्याही देवीचं स्थान जिथं असेल त्या त्या ठिकाणी देवीचे विविध प्रकारचे अनुष्ठानं केली जातात. वर्षभरात देवीचे अनेक उत्सव केले जातात. दगडी मंदिरामध्ये ही उत्सव करण्यामध्ये अडचण निर्माण होत होती. जसं जसं लोकसंख्या वाढायला लागली, भक्तांची संख्या वाढायला लागली, तसं तसं देवीचं दगडी बंदिस्त मंदिर हे अपुरं पडायला लागले. आणि मग देवीचे अनुष्ठानं, देवीचे सगळे उत्सव हे करण्यासाठी म्हणून देवीच्या मंदिरासमोर एक मंडपाच्या उभारणीची गरज निर्माण झाली आणि करवीर संस्थानाने या ठिकाणी या गरुड मंडपाची निर्मिती केली. महाद्वार आणि महालक्ष्मीचं मंदिर याच्या मधल्या काळामध्ये, मधल्या स्थानामध्ये दोन ठिकाणी दोन हौद होते. हौद आणि जलाशय याच्यामध्ये मुख्य फरक असा की हौद म्हणजे बांधलेला हौद असतो, त्या ठिकाणी साठवलं जातं पाणी आणि त्याचा उपयोग केला जातो. आणि जलाशय म्हणजे त्या ठिकाणी जमिनीतून त्या पाण्याचे झरे, जिवंत झरे असतात. महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये काशीकुंड आणि मनकर्णिका कुंड हे दोन झरे, तर गरुड मंडपाच्या दोन बाजूला दोन हौद पाण्याचे हे होते. आपल्याला पूर्वीच्या ऐतिहासिक संदर्भावरून आपल्याला लक्षात येतं. नंतर मंदिर सुधारणाच्या काळामध्ये मनकर्णिका कुंड मुजवलं गेलं आणि गरुड मंडपाच्या दोन बाजूच्या हौदापैकी दक्षिणेकडचा हौदा पूर्णपणे मुजवून टाकण्यात आला आणि उत्तर दिशेला असलेल्या हौदामध्ये तो थोडासा आणखीन उत्तरेला सरकवून त्या ठिकाणी कारंजाची निर्मिती केली. अशा तऱ्हेने दोन बाजूला दोन हौद असलेल्या मधल्या स्थानी दाजी पंडितरावांनी त्या लाकडी मंडपाची उभारणी केली आणि त्यानंतर देवीचे सगळे उत्सव, सगळी अनुष्ठानं, सगळ्या पूजा अर्चा, भक्तांचे अनेक धार्मिक विधी हे सगळे त्या गरुड मंडपामध्ये सुरू झाले. महालक्ष्मी मंदिरातली देवीची मूर्ती नवरात्रामध्ये कात्यायनीला त्र्यंबोलीला भेटायला, त्र्यंबोलीच्या भेटीसाठी जाते पंचमीच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी नगर प्रदक्षिणेला जाते किंवा त्याचबरोबर रथयात्रेच्या दिवशी बाहेर पडते मंदिरातून. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी देवीची पालखी असते, मंदिराला प्रदक्षिणा करत असते. त्या प्रत्येक वेळेला जगदंबेची मूर्ती पुन्हा गाभाऱ्यामध्ये जाण्यापूर्वी गरुड मंडपामध्ये गरुडाची शिल्प असलेल्या चबुतऱ्यावर विराजमान केली जाते. मगाशीच मी सांगितलं त्याप्रमाणे दक्षिण भारतीय मंदिर रचना शैलीमध्ये ज्या ज्या देवतांची मूर्ती प्रदक्षिणेसाठी म्हणून मंदिराच्या बाहेर पडते त्या त्या प्रत्येक देवतांच्या मंदिरामध्ये त्या पालखीच्या विश्रामासाठी म्हणून एक सदर सिंहासनाची निर्मिती केली जाते. कोल्हापुरातल्या रंकभैरवाच्या मंदिराच्या ठिकाणी आपल्याला असं सदर पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला कोल्हापुरातल्या ज्योतिबाच्या मंदिराला असं सदर पाहायला मिळतं. अनेक मंदिरामध्ये त्या सदराची निर्मिती, सदर या स्थानाची निर्मिती केलेली असते. त्या सदर सिंहासनावरती विराजमान होऊन भक्तांचे नमस्कार किंवा भक्तांचे अभिवादन स्वीकारत कोणत्याही ते देवतांची मूर्ती पुन्हा गाभाऱ्यामध्ये जावी असा मंदिराच्या परिक्रमा परंपरेचा संकेत आहे. त्याच्यामुळं जगदंबेच्या परिक्रमेसाठी जगदंबेच्या विश्रामाची जागा म्हणजे परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा गाभाऱ्यात जाण्यापूर्वी जगदंबेला थांबण्याची जागा म्हणजे जे दगडी सदर सिंहासन आहे, तर गरुड मंडप हा 150 175 वर्षापूर्वीचा आहे. परंतु ज्या गरुडाच्या शिल्पावरून या मंडपाला गरुड मंडप हे नाव पडलं, त्या शिल्पाचा कालखंड किंवा त्या सदरेचा कालखंड मात्र आपल्याला 1000 वर्षाच्या मागं नेतात. महालक्ष्मीच्या मंदिराच्या निर्मितीशी सुसंगत असा हा गरुडाची मूर्ती विराजमान असलेला चबुतरा आणि त्या चबुतऱ्यावरती महालक्ष्मीचे स्वारी विराजमान होते. या चबुतऱ्याच्या भोवती बांधला गेलेला मंडप म्हणून याला गरुड मंडप म्हटलं जातं. अतिशय सुंदर असं गरुडाचे शिल्प आहे. दोन बाजूला पायऱ्या चढताना व्यालांची दोन दगडी शिल्प आहेत. अतिशय सुंदर अशी म्हणजे मंदिर रचना काळामधला सुसंगत अशा तऱ्हेची त्या गरुडाच्या सदरेची रचना आहे आणि त्या सदरेभोवती निर्माण करण्यात आलेला मंडप म्हणजे गरुड मंडप.
तर कालांतराने आपण बघतो की जुन्या गरुड मंडपात आणि आत्ताच्या गरुड मंडपात मध्ये काही फरक आहे का, म्हणजे काही बदल केलेले आहेत का?
गरुड मंडपाचं पुनर्निर्माण करण्याचा ज्या वेळेला निर्णय घेण्यात आला त्याच वेळेला असं ठामपणे ठरवण्यात आलं की गरुड मंडपाच्या मूलभूत रचनेला कोणताही फरक केला जाऊ नये आणि म्हणून त्याची रचना जरी नवीन असली तरी त्याच्या प्रत्येक बारकाव्यांच्या नोंदी तपशिलासह सांभाळून ठेवून त्या नोंदीप्रमाणेच नवीन गरुड मंडपाची रचना करायची अशा तऱ्हेचा तो आराखडा करण्यात आला. आणि गरुड मंडपाच्या रचनेमध्ये किंचितचा जरी फेरफार झाला तरी महालक्ष्मीच्या किरणोत्सवाच्या तारखा बदलू शकतात किंवा महालक्ष्मीचा किरणोत्सव थांबू शकतो किंवा त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होऊ शकतं. तर हजारो वर्षाची किरणोत्सवाची 5 दिवसाची जी परंपरा आहे करवीर नगरीला किंवा महालक्ष्मी मंदिराला लाभलेली, ती परंपरा जतन करण्यासाठी म्हणून या गरुड मंडपाची रचना अतिशय काटेकोरपणे पूर्वीच्याच पद्धतीनं करणं आवश्यक होतं. या गरुड मंडपामध्ये असलेल्या सगळ्या कमानींचं स्थान हे यथावत ठेवणं आवश्यक होतं. त्याची उंची आणि त्याचा जो केंद्रबिंदू आहे त्या केंद्रबिंदूच्या स्थानातून जगदंबेच्या चरणापर्यंत सूर्यकिरण पोहोचतात. हा कालखंड अगदी 4 मिनिटाचा असतो.
हम्म.
या 4 मिनिटाच्या कालखंडामध्ये ते सूर्यकिरण जर देवीच्या चरणाजवळ पोहोचले नाही तर किरणोत्सव होणारच नाही. त्याच्यामुळं मंदिर स्थापत्याच्या वेळेला किरणोत्सवाचा अतिशय बारकाईनं अभ्यास करून दिशा साधन करून ज्या मंदिराची निर्मिती केली त्या मंदिराच्या दिशा साधनामध्ये कोणताही प्रकारचा अडथळा येऊ नये असा बारकाईनं अभ्यास करून गरुड मंडप उभारला गेला 17व्या शतकाच्या मध्यंतरीच्या काळात.
हम्म. हम्म.
आणि तीच काळजी घेऊन आधुनिक विज्ञानाची सगळी साधनं वापरून पुन्हा मूळ स्वरूपात गरुड मंडपाची रचना करण्याचा विडा देवस्थान समितीनं आणि पुरातत्व खात्यानं एकमेकांच्या सहकार्यानं उचललेला आहे. त्या दिशेने अतिशय समाधानकारक काम चालू आहे. कामाच्या गतीमध्ये थोडंसं मंदावलेलं आहे, पण त्याचं कारण कोणाला दोष देता येणार नाही, कारण इतकं अचूक निर्मिती करत असताना त्याला काही मर्यादा येतात आणि त्या मर्यादेचा विचार जर केला तर भविष्य काळामध्ये जगदंबेचं प्राचीन मंदिर हे पुन्हा मूळ वैभवामध्ये आपल्याला साकारलेलं पाहायला मिळेल.
मग आता मंदिराच्या संरक्षणासाठी किंवा संवर्धनासाठी कोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत का?
मंदिराची रचना करत असताना मंदिराच्या चारही दरवाजाच्या वर संरक्षणाचं चौक्या बसवलेल्या आहेत. सगळ्यात मुख्य म्हणजे महालक्ष्मीचं जे महाद्वार आहे त्या महाद्वार हे केवळ दरवाजा नाही आहे तर ती एक स्वतंत्र इमारत आहे.
हम्म. हम्म.
3 मजली इमारत आहे आणि त्याला आतून दगडी पायऱ्या आहेत.
हम्म.
इतकंच नव्हे तर सुरक्षिततेसाठी बाहेरून कुठलाही माणूस आक्रमण करू शकणार नाही, पण आतला माणूस मात्र बाहेरच्या माणसावरती निश्चित आक्रमण करू शकेल.
हम्म.
अशा पद्धतीची किल्ल्यासारखी रचना असलेल्या महाद्वारामधले आपल्याला त्या दगडी जिना पाहायला मिळतो. नंतरच्या काळामध्ये त्या महाद्वारामध्ये दुकानगाळे दिले गेले, ते दगडी जिने मुजवले गेले. नंतर सोयीसाठी म्हणून बाहेरच्या बाजूला नगारखान्याकडे जाणारा लोखंडी फेब्रिकेटचा जिना बसवण्यात आला. परंतु मंदिराची मूळ रचना करत असताना संरक्षणाची इतकी अचूक व्यवस्था केली गेली होती की मंदिराचे दरवाजे हे केवळ मंदिराचे प्रवेश दरवाजेच न राहता संरक्षणाचं एक भक्कम साधन म्हणून सुद्धा त्याची रचना केली गेली.
हम्म.
महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शनाला आलेल्या भाविकांनी दोन क्षण विश्रांती घ्यावी. तर महालक्ष्मी मंदिरासाठी जी कोणती अनुष्ठानं करायची असतील, कोणती पूजा उपासना करायची असेल तर ती करण्यासाठी म्हणूनच तो मंडप असतो. हा मंडप हा मुक्त आहे, या मंडपाला कुठल्याही बाजूने भिंती असत नाहीत, तर अशा तऱ्हेचा हा मुक्त मंडप असतो. हा मंदिराचा बाह्य मंडप आहे.
हम्म.
मंदिर रचनाच्या शास्त्राप्रमाणे मंदिराला आपण म्हणजे मगाशी बघितलं की 4 मंडप दगडी बांधकामामध्येच असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि 5वा मंडपानंतर साकारलेला गरुड मंडप.
हम्म.
मंदिराच्या आत असलेले चारही मंडप हे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय काळजीपूर्वक रचना केलेले असलेले आपल्याला पाहायला मिळतात. गणेश मंडप आहे, घंटा मंडप आहे, अर्ध मंडप आहे, मध्य मंडप आहे आणि त्यानंतर देवीच्या समोर अंतराळ असतो आणि अंतराळानंतर गाभारा असतो.
हम्म.
असं मंदिराच्या मूर्तीच्या सुरक्षेची अतिशय काटेकोर व्यवस्था मंदिर रचनाशास्त्राप्रमाणेच केलेली पाहायला मिळते. गरुड मंडप हा मात्र येणाऱ्या सगळ्या भाविकांच्यासाठी मुक्त वावर असलेला मंडप होता ज्या काळात त्याची निर्मिती झाली. सध्याच्या काळामध्ये देवीचे अलंकार वाढले, देवीची सोन्याची पालखी निर्माण झाली. ती सोन्याची पालखी त्या गरुड मंडपामध्ये ठेवली गेली. त्यानंतर त्याला प्रोटेक्शनसाठी म्हणून फायरप्रूफ काचेच्या भिंती उभारण्यात आल्या. अशा तऱ्हेनं गरुड मंडपाचं स्वरूप हे मंडप न राहता एखाद्या तिजोरीसारखं करण्यात आलं. त्याला जाळी लावून बंदिस्त करण्यात आली. प्रत्यक्षात कुठल्याही मंदिराचा बाह्य मंडप हा मुक्त मंडपच असायला हवा. त्या मंडपामध्ये भक्तांनी आपली उपासना सादर करायची असते, देव पुजाऱ्यांनी देवताकृत्य त्या ठिकाणी करायचे असतात. अशा तऱ्हेचा मुक्त मंडप असलेल्या स्वरूपाची त्याची रचना पुन्हा त्या मंदिरामध्ये जर कोणत्या मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी तिजोरी ठेवणं किंवा देवीचा रथ ठेवणं किंवा देवीची पालखी, सुवर्ण पालखी ठेवणं असं जर आपण करायला गेलो तर त्या गरुड मंडपाचा मूळ रचनेच्या हेतूलाच धक्का बसू शकतो. त्याच्यामुळे मंडप हा मंडपच राहावा अशी महालक्ष्मीच्या भक्तांची इच्छा आहे. चुकीच्या दिशेला चाललाय असं म्हणता येईल अशा तऱ्हेची कोणतीही मोठी त्रुटी त्या कामामध्ये राहिलेली नाही. थोड्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या तांत्रिक बाबीच्या आहेत, त्या आपल्याला सुधारून घेता येऊ शकतात. पण गरुड मंडपाचे सर्व खांब हे त्याच्या मूळ उंचीप्रमाणे, मूळ रुंदी आणि लांबी या सगळ्या गोष्टी मूळ तत्वाप्रमाणेच जतन केलेल्या आहेत. फक्त त्याच्यामध्ये परिवर्तन करताना जुने खांब 150-200 वर्षामध्ये खाली पाणी साचून खराब झाले, तेही नुकसान होऊ नये, त्याच्याही पेक्षा त्याचं आयुष्य वाढावं अशा तऱ्हेनं त्याच्या पायाची रचना भक्कम पद्धतीनं तयार करून त्या खांबावरती रासायनिक प्रक्रिया करून त्या खांबावरती एक विशिष्ट प्रकारचा लेप देऊन त्याच्यावरती पावसाचा किंवा हवेचा कुठलाही परिणाम होणार नाही अशा तऱ्हेची शास्त्रशुद्ध पद्धतीनं काळजी घेऊन पुरातत्व खात्यानं त्या गरुड मंडपाची पुनर्रचना करण्याचं काम हातात घेतलेलं आहे.
तर आज आपल्याबरोबर होते मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर आणि त्यांनी आपल्याला महालक्ष्मी मंदिरातील गरुड मंडपाबद्दल माहिती सांगितलेली आहे. गरुड मंडप हा खूप पौराणिक आहे, धार्मिक आहे आणि त्याच्यामागे अनेक शास्त्रही आहेत आणि भाविकांसाठी तो नेहमीच खुला असतो. तर सर, आज तुम्ही आम्हाला गरुड मंडपाबद्दल खूप छान माहिती दिलीत, याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.